भारत संकल्प यात्रा हे संकल्प यात्रा पूर्ण देशभरामध्ये सुरू केलेली आहे, जेणेकरून जे लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांना ह्या योजनांची माहिती सर्वसामान्य लोकांना, काही लोकांना माहिती नसतं. आपण ज्या टायमाला एखादा ॲक्सिडेंट झाला किंवा कुठे आजार झाला त्या टायमाला आपण हॉस्पिटल शोधत असतो किंवा त्या योजनेची माहिती घेत असतो. पण ह्या रथाच्या माध्यमातून प्रत्येक माणसांना या ठिकाणी माहिती भेटते. त्याच्यामध्ये ज्या योजनांचा लाभ घेतला ते येत लाभार्थी येत असतात आणि त्याच्यामुळे अजून ते दुसऱ्यांना सांगत असतात. त्याच्यामुळे अनेक अशा गोष्टी आहेत ज्या लाभार्थ्यांपर्यंत पोचत नाही आणि त्या लाभार्थ्यांपर्यंत पोचवण्यासाठी ही रथयात्रा आम्ही काढलेली आहे. आणि हे केंद्र शासनाचं, मोदी साहेबांचं स्वप्न आहे की विकसित भारत म्हणजे नुसतं देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणं किंवा नुसती कामं करणं नाही, तर सर्वसामान्य गरीब माणसाला विकसित करणं हे मोदी साहेबांचं स्वप्न आहे.
सर, योजना आहे मोदी साहेबांच्या नावाने आहे.
आपण बघितलं असेल तर इथं विकसित भारत संकल्प अभियान, इथं काय असं मोदी साहेबांचं वरती नाव आहे का? पण एखादं जे कार्यक्रम येत असतात, जर पंतप्रधान मोदी साहेब असतील तर त्यांचं नाव येणार आहे. एखाद्या कुठल्याही चांगल्या क योजनेमध्ये जो मुख्यमंत्री असतो किंवा जे जिथे पंतप्रधान असतात, आता राज्याची एखादी योज चांगली योजना आली तर मुख्यमंत्र्यांचं नाव असेल, केंद्राची चांगली योजना असेल तर पंतप्रधानांचं नाव असेल. आणि त्या ह्या अनेक वर्षापासून रूढी चालू आहेत, त्याच्यामुळे याच्यामध्ये जे ज्यांचा व्यवसाय आहे, ज्यांना प्रसिद्धी मिळवायची आहे ते टाईमपास करण्यासाठी येत असतात, त्याच्याकडे आपल्याला बघण्याची गरज नाही. पण ही सर्वसामान्यांसाठी ही मोदी साहेबांची यात्रा आहे आणि ते सर्वसामान्यांना लाभ झाला पाहिजे त्या गोष्टीचा, म्हणून हे ही यात्रा काढण्यात आली.
फक्त.